नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूप इंटरेस्टिंग असा हा भाग होणार आहे मित्रांनो, कारण की हा भाग आहे रक्षाबंधनचा. तर आपण इकडे आता पाहतो की आता तिलोत्तमाने तर परमिशन दिलेली असते की सारंगला सावलीसोबत देवदर्शनासाठी जाण्याची, तुम्ही दोघंसुद्धा आपल्या कुलदेवतेचं दर्शन करून या असं तिलोत्तमाने सांगितलेलं असतं. आणि सगळी काही अरेंजमेंट आहे ती सांगितलेली असते ऐश्वर्याला करण्यासाठी. तिकीटं बुक करा, सावली आणि सारंगच्या राहण्याची सोय करा, हे सगळं काही नियोजन आता झालेलं असतं. इकडे आता तिलोत्तमा जी आहे ती थोड्या दिवसासाठी आता बाहेर गेलेली असते आणि त्यामुळे ती अमृताला रात्रीचा फोन करते आणि अमृताला तिची खुशाली विचारत असते की कसे आहेत घरातले सगळे आणि तू कशी आहे म्हणून. आणि त्यानंतर तिलोत्तमा तिला सांगत असते की अमृता, एक काम कर, ती सावली आहे ना ती आता फिरायला निघालेली आहे, तर तिच्यासाठी काहीतरी छान असे कपडे तू शॉपिंग करून तिला दे म्हणून, कारण ती मूर्ख मुलगी या आहे या साड्यांवरती फिरायलासुद्धा जाईल म्हणून. आणि तिकडे आपले जे काही मीटिंग चालू आहे तिथे आपल्या ओळखीचे सगळे लोक सारंगला भेटतील म्हणून, आणि सारंगलासुद्धा तिला तिथे घेऊन जावं लागेल आणि तिला जर अशा अवस्थेमध्ये तिथं कोणी पाहिलं तर आपली मेहंदळ्यांची इज्जत जाऊ शकते म्हणून. सा सारंगचा स्टेटस सगळ्यांसमोर कमी होईल म्हणून. त्यामुळे तू एक काम कर, उद्या त्या सावलीला घेऊन शॉपिंग करण्यासाठी जा आणि तिला चांगले कपडे घेऊन दे म्हणून. त्यानंतर अमृताला खूप आनंद होतो की सावलीसाठी आता शॉपिंग आपण करायची आहे म्हणून. आणि त्यानंतर अमृता जी आहे ती सावलीकडे जात असते आणि सावलीला सांगत असते की तिलोत्तमा मॅडमचा फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं आहे की सावलीसाठी खूप छान छान असे कपडे घेऊन दे, तिला काय हवं नको ते सगळं काही बघ म्हणून, कारण की सावली पहिल्यांदाच फिरायला निघाली आहे म्हणून. पण हे ऐकून सावलीला खूप आनंद होतो की तिलोत्तमा मॅडम माझा किती विचार करायला लागलेले आहेत म्हणून, माझ्यासाठी एवढा विचार त्या करत आहेत म्हणून, आणि नक्कीच त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल प्रेम आहे म्हणूनच त्यांनी माझ्यासाठी हे सारं काही करत आहेत म्हणून. आणि हे ऐकून सावलीला खूप आनंद होतो, पण हाच आनंद बघवत नाही तो म्हणजे ऐश्वर्याला. हे सगळं ऐश्वर्या ऐकते आणि त्यानंतर ती पुन्हा एकदा जाते ताराचं कान भरण्यासाठी आणि ताराला म्हणत असते, तारा तू तर तेव्हा खूप खुश झाली होती की तुलासुद्धा देवदर्शनासाठी जायचं आहे, पण तरीसुद्धा आता पण तुझ्यावरती अन्यायच होत आहे म्हणून, कारण की तिलोत्तमा मॅडमचा फोन आला होता की सावलीला शॉपिंगसाठी घेऊन जा आणि तिला काय हवं आहे काय नको ते सगळं घेऊन दे म्हणून. आणि यावरती ताराला मात्र खूप राग येत असतो.
आणि ती म्हणत असते, या घरामध्ये असंच होणार आहे ऐश्वर्या, असंच होणार आहे. कारण ऐश्वर्यासुद्धा तिला सांगत असते की अगं तू कितीही हाणून मारून घेतलं आणि तुला जे हवं आहे त्यांच्याकडून तू मागत घेत राहिली तरी तुला असंच अपमानित केलं जाणार आहे. मलासुद्धा असंच अपमानित सहन करावा लागत होता, पण मी काही यांच्या भरोशावरती थांबले नाही. मी माझं स्वतःचं करिअर केलं आहे, मी माझ्या स्वतःच्या पायावरती उभी राहिलेली आहे आणि मला कोणाला यांना मागायची गरज देखील नाही आहे. त्यामुळे तारा, तू लक्षात ठेव की तुलासुद्धा काहीतरी या घरामध्ये करावं लागेल म्हणून. कुठे ये हनीमून, देवदर्शन वगैरे तू करत बसते म्हणून. तू तुझा विचार कर, तुझ्या आयुष्याचा विचार कर म्हणून. आणि त्यानंतर तारा म्हणते की वहिनी तुम्ही बरोबर बोलताय, मला ना मला या हनीमूनला जाण्यामध्ये आता काहीच इंटरेस्ट राहिलेला नाही. पण ऐश्वर्या म्हणते असं नाही बोलून चालणार आता तारा आपल्याला, कारण आता ही सावली आणि सारंग हनीमूनला निघालेत. जर यांच्यामध्ये जर काही झालं आणि तिकडून येताना सावली जर प्रेग्नेंट राहिली तर तुझा मान या घरामधील अजूनसुद्धा कमी होऊ शकतो. त्यामुळे हे लक्षात ठेव तारा, तेव्हा तर तुला जास्त अपमानित केलं जाईल म्हणून. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तू सध्या आत्ता त्यांच्यासोबत जा, पण पावलोपावली त्यांच्यासमोर त्यांच्याजवळ तू राहा आणि त्यांना त्यांच्या कामामध्ये यश भेटू देऊ नकोस तू. आणि ताराला सुद्धा ही गोष्ट पटते आणि तारा त्या मूर्ख ऐश्वर्याच्या नादी लागून तेच करण्यासाठी तयार होत असते. इकडे तारा आता चिडून तिच्या रूममध्ये गेलेली असते. सोहम तिला विचारतो, काय झालं आता तारा, पुन्हा तुझं काही ना काही सतत चालूच असतं म्हणून. तेव्हा तारा तिला काही सांगत नाही, कारण की तिला माहीत असतं आपण काही जरी सांगितलं तरी सोहमला त्या सावलीचंच खरं वाटणार आहे म्हणून. मग तारा म्हणते की माझ्याकडे चांगले कपडे नाही आहेत म्हणून, मला शॉपिंग करण्यासाठी जायचं आहे म्हणून. आणि त्यामध्ये सोहम म्हणतो, अगं एवढंच ना, मी नेतो ना तुला शॉपिंगला, चल मला सांग कुठे जायचं आहे तुला शॉपिंगला, तुला जिकडे पाहिजे तिकडे मी घेऊन जातो आणि तुला जे पाहिजे ते मी घेऊन देतो म्हणून. त्यानंतर तारा म्हणते ठीक आहे म्हणून. इकडे आपण पाहतो की आता सकाळी उठल्यानंतर इकडे असतो तो म्हणजे रक्षाबंधनाचा दिवस आणि सावलीनं रात्रीच दादाला सुखदेवला फोन करून सांगितलेलं असतं की उद्या वेळेवरती ये, कारण आम्ही रात्री जाणार आहोत ते म्हणजे बाहेर फिरण्यासाठी, आम्ही कुलदेवतेच्या दर्शनासाठी जाणार आहोत म्हणून. आणि त्यामुळे इकडे आता सावली सारंग यांची तयारी जोरदार चालू असते. ते कुलदेवतेच्या दर्शनासाठी जाण्यासाठी आता तयारी करत असतात आणि त्यामध्ये आता सकाळपासून सावली जी आहे ती सुखदेवला फोन करत असते, पण सुखदेवनी तिचा सकाळी काही फोन उचललेला नसतो. इकडे आता ऐश्वर्या जी आहे ती तिच्या भावाला राखी बांधण्यासाठी घराच्या बाहेर पडलेली असते.
आणि ऐश्वर्या जशी का जात असते तेव्हा एका शॉपमध्ये, पिझ्झा शॉपमध्ये सावलीचा भाऊ सुखदेव हा तिला तिथे काम करताना दिसत असतो. ती लगेच तिची गाडी थांबवते आणि बघते तर तो तिचा सावलीचा भाऊ आहे सुखदेव म्हणून. आणि तिच्या शातीर दिमागामध्ये एक आयडिया येते की हे जर असं रूप सावलीला दाखवलं किंवा आपल्या घरातल्यांना दाखवलं तर सावलीचा किती मोठा आजच्या दिवशी अपमान होऊ शकतो. आणि त्यानंतर आता ती सावली सकाळपासून सुखदेवला फोन करत असते, पण सुखदेव काही तिचा फोन उचलतच नाही. तिला खूप काळजी लागून राहिलेली असते आणि अचानक दरवाजाची बेल वाजते तेव्हा तिला वाटतं सुखदेव आला की काय, पण आला असतो तो म्हणजे देवा. आणि देवाला ती आत घेते आणि त्याला विचारते कसा आहेस, आणि देवासुद्धा म्हणतो की अगं आज रक्षाबंधन, मी कसा विसरेन तुला, म्हणून मी तुझ्याकडे राखी बांधून घेण्यासाठी आलेलो आहोत म्हणून. ते ऐकून सारंग, अमृता वगैरे सगळे तिथे येत असतात. सावली देवाला राखी बांधते, पण सावलीचा चेहरा मात्र खूप पडलेला असतो, कारण सकाळपासून जो आहे सुखदेव तिचा फोन उचलत नाही आहे आणि काही त्याने सांगितलं पण नाही आहे. मग लगेच देवा ओळखतो, अगं माझ्या आज या बहिणीच्या चेहऱ्यावरचं सुख आनंद कुठेतरी हरवला आहे, कसली तरी काळजी मला तुझ्या चेहऱ्यावरती दिसते सावली, काय झालं बोल म्हणून. आणि त्यावरती सावली म्हणते काही नाही, पण तिला देवा म्हणत असतो नाही सावली, मी तुला चांगलं ओळखतो म्हणून, माझी तू मानलेली बहीण जरी असली ना तरी तुझ्या चेहऱ्यावरचे सगळे हावभावांनी मी सांगू शकतो की नक्कीच काहीतरी मनामध्ये तुझ्या खलतंय म्हणून, सांग बघू आता, जर तू मला खरंच भाऊ मानत असशील ना तर मला सांगशील म्हणून. आणि त्यानंतर सावली म्हणते काही नाही, अजून सुखदेव दादा आलेला नाही आहे म्हणून मला काळजी ला राहिलेली आहे की सकाळपासून त्यांनी फोनसुद्धा उचललेला नाही आहे. तर देवा म्हणतो अगं असेल कुठेतरी कामामध्ये, तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणायला गेला असेल, माहिती आहे ना सुखदेव दादा कसा आहे ते. आणि त्यामुळे तो म्हणतो की एवढ्याशा वरनं तू किती काळजी करते सावली, आणि मी आहे ना, मी असल्यानंतर कसली काही काळजी घ्यायची नाही. त्यानंतर तो म्हणतो की अगं घरी फोन कर आणि आईला विचार की सुखदेव निघाला का घरातून म्हणून. मग सावली घरी फोन करते आणि सांगते की सुखदेव अगं आज सकाळी लवकर कामावरती गेलेला आहे, कारण की तुझ्याकडे यायचं म्हणून त्याला अर्धी सुट्टी हवी आहे, त्यामुळे त्याला काम लागलं असेल, पण येईल तो तुझ्याकडे, काही काळजी करू नको. मग सावलीच्या जीवात जीव येतो. मग नंतर देवाला ती जेवण्यासाठी आग्रह धरत असते, पण देवा म्हणतो नाही, मला आज पण ड्युटी लागली आहे, त्यामुळे मला जेवायला काही आज टाईम नाही आहे, नंतर कधीतरी येईन मी तुझ्याकडे जेवायला म्हणून. आणि देवा तिथून निघून जातो. विचार करते की याला आपल्या घरी कसंही करून ह्या वेशामध्ये बोलवावंच लागेल म्हणून. आणि त्यानंतर ती जाते त्या पिझ्झा शॉपमध्ये. तिथे एक डिलिव्हरी बॉय असतो, त्याला ती भेटते आणि त्याला सांगत असते की माझ्या घरी आज रात्री या टायमिंगला एवढे पिझ्झा पोचले पाहिजेत म्हणून. तो सुद्धा म्हणतो ठीक आहे मॅडम, मी आज रात्री तुमच्या घरी पिझ्झा घेऊन येतो म्हणून. पण त्यावेळी ती सांगत असते तुम्ही नाही यायचं तर तो उभा राहिलेला माणूस आहे त्याला पाठवून द्या म्हणून, कारण तो आमच्या घरचाच फॅमिली मेंबर आहे आणि त्याला आम्ही काहीतरी सरप्राईज देणार आहोत म्हणून.
आणि हे त्याला सांगू नका. त्यानंतर ऐश्वर्याने असं सांगितल्यानंतर ती घरी जाते. घरी गेल्यानंतर खूप तिला आतुरता लागलेली असते की कधी संध्याकाळी हा सुखदेव त्या डिलिव्हरी बॉयच्या गेटअपमध्ये घरामध्ये येतोय, सावलीच्या समोर येतोय ते, आणि सावलीचा कसा पाणउतारा होईल, तिचा कसा घरामध्ये अपमान होईल म्हणून. आणि त्यानंतर आपण पाहतो की इकडे सुखदेवला सकाळपासून आज खूप काम लागलेलं असतं आणि काम जास्त म्हटल्यानंतर मालकाने सुद्धा सांगितलेलं असतं की एक्स्ट्रा काम केलं तर मी तुला एक्स्ट्रा पैसे देईन म्हणून. आणि सुखदेवला साल सावलीसाठी खूप छान अशी साडी घ्यायची असते, त्यामुळे तो एक्स्ट्रा काम करत असतो. त्यामुळे सावलीचा फोन येतो हे देखील त्याला समजत नाही. आणि रात्री शेवटचाच पिझ्झा डिलिव्हरी तुला करायचा आहे असं त्या वेटरनी त्याला सांगितलेलं असतं. त्याच्या आधी तो त्याला म्हणतो की मला पैसे हवे आहेत आजच्या दिवसाचे म्हणून. मग तो वेटर त्याला पैसे देतो आणि सुखदेव तो लास्टचा पिझ्झा घेऊन निघालेला असतो. तर बघतो तो पिझ्झा असतो मेंदळ्यांच्या घरचा. त्याला समजतं की ही तर सावलीचं घर आहे म्हणून. पण आता काय करणार, सावलीच्या घरचा जर पिझ्झा आपण पोहोचवला नाही तर हे पैसेसुद्धा आपल्याला काम पुरं झालं नाही याचं भेटणार नाहीत म्हणून, आणि आपण सावलीला साडी पण नाही घेऊ शकत म्हणून. मग तो तो पिझ्झाचा डब्बा घेतो आणि पैसे घेऊन सावलीसाठी एक छान साडी घेऊन सावलीच्या घरी गेलेला असतो. इकडे मात्र आता ऐश्वर्याला माहीत असतं तो पिझ्झावाला येणार आहे, त्यामुळे ती त्याची वाट बघत तिथेच हॉलमध्ये बसलेली असते. जशी का बेल वाजते ती जाते आणि बघते तर सुखदेव हा पिझ्झा बॉय डिलिव्हरीच्या कपड्यामध्ये तिथं उभा राहिलेला असतो आणि पिझ्झा म्हणून तिला सांगत असतो. आणि ऐश्वर्या म्हणते, अरे सुखदेव, तुझ्यावरती आता ही वेळ आली आहे का म्हणून, तुमचे एवढे दिवस खराब चालले आहेत की आता तुला असली वेटरची नोकरी करावी लागते म्हणून. आणि ते ऐकून तिथं सारंग, सावली सगळे येत असतात आणि ऐश्वर्या त्याला म्हणत असते, किती झाले रे तुझे पैसे म्हणून. आणि ती त्याला दहा रुपयाची टिप देण्याचा प्रयत्न करते आणि हे बघतो तो म्हणजे सारंग. आणि सारंगला ऐश्वर्याचा खूप राग येतो. तो म्हणतो, वहिनी काय करतेस, तुला समजते की नाही? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय करते तेव्हा डिलेवरी बॉय आहे, आपल्याकडे पद्धत आहे ना डिलेवरी बॉयला टिप देण्याची, तेच मी करत आहे म्हणून. आणि त्यानंतर नील म्हणतो, अगं ऐश्वर्या तुला समजते का तू काय करतेस ते? आजच्या दिवशी तरी भान ठेवून वागायला हवं होतंस तू. आज तुला माहिती आहे रक्षाबंधनाचा सण आहे आणि तो सुखदेव आहे आपल्यासाठी आणि सावलीचा भाऊ आहे म्हणून. पण ऐश्वर्या म्हणते, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही आहे, मी माझ्यासाठी पिझ्झा मागवला होता आणि हा माझ्यासाठी पिझ्झा घेऊन आला आहे, तो माझ्यासाठी डिलिव्हरी बॉयच आहे म्हणून. आणि त्यानंतर सावली गप्प बसते, खाली मान घालून उभी राहते. तिला खूप वाईट वाटलेलं असतं की आपल्या भावाचा असा सगळ्यांसमोर अपमान होत आहे म्हणून. पण ऐश्वर्या मात्र तो पिझ्झा घेते आणि रूममध्ये निघून जाते. इकडे नीलला पण खूप राग आलेला असतो. नील सुखदेवला म्हणतो, आता ऐश्वर्या जे काही बोलली त्याच्या वतीनं मी तुझी माफी मागतो म्हणून, प्लीज माफ कर म्हणून. तेव्हा सुखदेव म्हणतो, नाही नाही, तुम्ही कशाला माफी मागताय, त्या काही चुकीच्या तर बोलल्या नाहीत ना.
मी आता डिलिव्हरी बॉयचं काम करतो म्हटल्यानंतर मी तोच आहे ना पिझ्झा डिलिव्हरी बॉय म्हणून. आणि त्यानंतर नील तिथून निघून जातो. इकडे सारंग मात्र आता सुखदेवला म्हणत असतो, अरे दादा ये ना, सकाळपासून सावली तुझी वाट पाहते म्हणून, किती वेळ लावलास तू यायला. तेव्हा सुखदेव म्हणत होता, अरे खूप कामं होती ना, त्यामुळे मी काही आलो नाही लवकर. पण त्यानंतर तो म्हणतो की सावली पटकन ओवाळून घे म्हणून, तुला रात्री जायचं आहे ना. त्यावरती सावली खूपच गप्प झालेली असते, तिला काही सुचत नसतं की दादा आपला असं काहीतरी काम करतोय हे तिला काही माहीतच नसतं. घरची परिस्थिती एवढी बिकट झाली आहे का की आज दादाला असं काम करावं लागतंय म्हणून. आणि ती सुखदेवला राखी बांधत असते. सुखदेवला राखी बांधते. सुखदेव छान अशी तिच्यासाठी साडी घेऊन आलेला असतो. सावलीला ती साडी देतो. सावलीला ती साडी बघून खूप आनंद होतो. सावलीला अगदी अश्रू अनावर होत असतात, तिच्या डोळ्यातून अश्रू निघतात आणि म्हणते, अरे दादा या सगळ्यांची काय गरज होती, तू आज राखीच्या दिवशी इथं आलास तेच माझ्यासाठी खूप आहे. तेव्हा सुखदेव म्हणतो, अगं असं कसं, माझी एकुलती एक बहीण तूच आहेस ना, मग तुझ्यासाठी तर काहीतरी आणावंच लागेल ना मला. आणि त्यानंतर सावली हो म्हणते आणि ती म्हणते खूप छान आहे साडी, मला खूप आवडली म्हणून. आणि त्यानंतर पुढच्या भागामध्ये जे काही होणार आहे ते आता बघूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत आता तुम्हाला जर व्हिडिओ हा आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.